नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियांका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पौष्टिक आणि तितकीच आरोग्यदायी भाजी रानभाजी ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, आता ही तांदूळच्याची भाजी मी इथे घेतलेली आहे. ही भाजी आपल्याला गावाकडनं पार्सल आलेली आहे, त्यामुळे ही भाजी म्हटलं तुम्हाला पण शेअर करून दाखवावी म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर ही भाजी ना, हे पहा अशा प्रकारे असते. ही तांदूळच्याची भाजी आहे. आपल्याला ही भाजी मुळं काढून आपल्याला शेंडे आणखीन त्याचे देठ अशा प्रकारे घ्यायचे आहेत. ह्या देठामध्ये तर खरं ह्या भाजीची चव असते. साईडचे पानं पण घ्यायचे आहेत. आता ही भाजी बनवण्यासाठी आपण काय काय लागतं ते पाहू. इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा जास्तीचा वापरायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला चव आहे ना एकदम भारी येते. थोडेसे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे जाडसर कुटून घेणार आहे. कूट थोडा मोठा मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे भाजी खाताना कूट छान दाताखाली आला की भाजी चांगली लागते. आता चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट मी घेतलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला पाण्यामध्ये थोडीशी वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. आता आपलं पाणी ना छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण ही तांदूळच्याची भाजी टाकून वाफवून घेऊ. ह्या भाजीला जास्त न शिजवता फक्त एक 3 ते 4 मिनटं खालवर करत वाफवून घ्यायची आहे. आता ही भाजी बागायत शेतीमध्ये 12ही महिने असते. ही भाजी खायला खूप आरोग्यदायी आणि पौष्टिक पण तितकीच आहे. आता मिठाच्या पाण्यामध्ये ही भाजी का शिजवायची, कारण ह्या भाजीला ना एक मातकटपणा असतो, तो काढून टाकायचा आहे. थोडंसं लालसर पाणी पण ही भाजी शिजवल्यानंतर येतं, ते पण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि ज्यावेळेस ही भाजी बागायत शेतीमध्ये येते ना, त्यावेळेस आपण पिकांवरती केमिकलची फवारणी करतो, त्यावेळेस ही केमिकल पण ह्या भाजीवरती येतं. त्यामुळे असं गरम पाण्याच्या मिठाच्या पाण्यामध्ये भाजी अशी वाफवून घेतली ना की मग आपलं केमिकल पण निघून जाण्यास मदत होते आणि आपलं हे केमिकल आपल्या पोटामध्ये जात नाही. आता ही अशीच खालवर करत आपल्याला ही भाजी वाफवून घ्यायची आहे. आता भाजी वाफेपर्यंत आपल्याला हा लसूण बारीक कट करून घ्यायचा आहे. शेंगदाणे पण जाडसर कुटून घ्यायचे आहेत खलबत्त्यामध्ये. पहा, आता मी भाजी वाफेपर्यंत लसणाचे पण बारीक काप करून घेतलेले आहेत आणि जाडसर कुटून शेंगदाणे पण घेतलेले आहेत खलबत्त्यामध्ये. आता तोपर्यंत आपली भाजी पण मस्त वाफलेली आहे. हे पहा, आपल्याला हे जे देठ असतात ना ते फक्त असे बोटचिपे होईपर्यंत अशी भाजी वाफवून घ्यायची आहे. हे पहा, आपल्या भाजीला जो मातकटपणा असतो ना आणि जे माती असते आणि जे लाल रंगाचं पाणी असतं ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता ह्या भाजीला मी निवडून घेणार आहे. त्यासाठी एका पातेल्यावर मी पुरणाची चाळण ठेवलेली आहे. तुम्ही असंच धुवून घेतली तरी पण चालेल. आता थंड पाणी टाकून ही भाजी आपल्याला चांगली धुवून पिळून घ्यायची आहे. म्हणजे जो भाजीचा हा जो मातकटपणा आहे ना तो निघून जातो. तर ह्यातलं सगळं पाणी असं काढून घ्यायचं आहे आणि हाताने दाबून दाबून ह्याचं पाणी सगळं पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे. तर हे पहा, चाळणीमधनं ही भाजी मी पाणी टाकून धुतल्यानंतर हे पहा आपलं पाणी असं मातकट आणि लाल रंगाचं निघलेलं आहे. आपल्याला ही भाजी जास्त पण शिजून घ्यायची नाही, नाहीतर सगळं पोषक तत्व निघून जातं. आता आपण जसं लाडू बांधतो ना त्या पद्धतीने लाडूसारखं दाबून दाबून पिळून घेतली आहे. आता ही भाजी आपल्याला अशा प्रकारे सुट्टी करून घ्यायची आहे. अशी सुट्टी केली ना की मग आपण जे तिखट आणि मीठ टाकतो ना ते सगळीकडं ह्या भाजीला लागल्या जातं आणि भाजी सगळीकडं चविष्ट लागते. आता आपली भाजी छान सुट्टी करून झालेली आहे. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल तिखट टाकून घेणार आहे. तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आता हे तिखट आणि मीठ आपल्याला चांगलं भाजीला चुळून घ्यायचं आहे. म्हणजे खाताना भाजीची चव एकसारखी लागल्या जाते. हे पहा, आता आपलं तिखट आणि मीठ भाजीला लावून झालेलं आहे. आता गॅसवरती मी लोखंडी कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता मी त्यामध्ये कट करून घेतलेला लसूण टाकून घेणार आहे. ही भाजी मी लोखंडाच्या कढईमध्ये बनवणार आहे, कारण लोखंडाच्या कढईमध्ये बनवल्याने तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या शरीराला लोह पण मिळते आणि भाजी एकदम खमंग अशी बनते. मी हिरव्या पालेभाज्या बनवायला लोखंडाच्या कढईचाच वापर करते जास्तीत जास्त.
आता लसूण आपल्याला छान लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. हे पहा, लसूण आता आपला छान मस्त लाल रंगावरती परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आपण जी तिखट मीठ मिसळून भाजी घेतली होती ना तांदूळच्याची, ती टाकून अशी तेलामध्ये मिक्स करून घेऊ. आता ह्या भाजीला अंगचंच पाणी असतं, त्यामुळे त्याला तिखट मीठ टाकल्यानंतर आणखीनही पाणी सुटले जातं. तर ते पाणी आटेपर्यंत आपल्याला भाजी ही कमी गॅसवरती मस्त मोकळी होऊन करून घ्यायची आहे. ते पहा, आता अशा पद्धतीने मी ही भाजी तेलामध्ये सर्व मिक्स करून घेतलेली आहे. आता त्याच भाजीमध्ये मी जाडसर कुटून घेतलेले शेंगदाण्याचे कूट टाकून घेणार आहे. शेंगदाण्याचा कूट पण आपल्याला भाजीमध्ये एकसारखं हलवत छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी तुम्हाला ज्या शेताला 12 महिने पाणी असतं त्या शेतामध्ये तुम्हाला 12ही महिने ही भाजी मिळते. ही रानभाजी आहे. ही आरोग्यदायी तितकीच आणि पौष्टिकसुद्धा तितकीच आहे. आता 2 मिनटं आपल्याला ही भाजी अशीच परतून घ्यायची आहे. हे पहा, आता आपल्या भाजीमधलं पूर्णपणे पाणी आटलेलं आहे आणि आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही भाजी चपातीपेक्षा बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अतिशय खमंग लागते. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे मी गरमागरम ज्वारीची भाकरी आणि गरमागरम तांदूळाची भाजी खाण्यासाठी घेतलेली आहे. तुम्हाला जर माझ्या तांदूळाच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी तांदूळाची भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.